Krishna भक्तांनो, या वर्षीची श्रीकृष्ण जन्माष्टमी एक वेगळीच आहे. ग्रहयोग, तिथी आणि नक्षत्रांचा संगम असा आहे की जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यात कान्हाची कृपा कायमची नांदेल. आज आपण जाणून घेणार आहोत श्रीकृष्णाचा जन्म, पूजा कशी करायची, कोणते मंत्र म्हणायचे आणि दोन हजार पंचवीसचा खास उपाय जन्माष्टमी निमित्त. चल चला तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उग्रसेन याच्या कारकिर्दीत मथुरा सुखी समृद्ध होती, परंतु त्याच्या पुत्राने म्हणजेच कंसाने राज्य बळकावले. कंस एक बलाढ्य पण निर्दयी, क्रूर आणि स्वार्थी शासक होता. त्याच्या भीतीने लोकांचे जीवन त्रस्त झाले होते.
उग्रसेनाचा भाचा वासुदेव ज्ञानी, पराक्रमी आणि धर्मपरायण पुरुष. त्याचे लग्न उग्रसेनाची कन्या देवकी हिच्याशी ठरले. लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात झाला. देवकीला घरी सोडताना तिच्या भावाने म्हणजेच कंसाने स्वतः रथ रथ हाकला. तो आपल्या बहिणीवर प्रचंड प्रेम करत असे.
जेव्हा कंस रथ घेऊन जात होता तेव्हाच आकाशातून आवाज आला, अरे कंस, देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करेल. हे ऐकताच कंस संतापला आणि भयभीत झाला. तो देवकीला मारायला उठला, पण वासुदेवाने त्याला शांत केले आणि त्याने वचन दिले, तुझ्या भीतीस कारणीभूत ठरणारे प्रत्येक अपत्य मी तुला स्वतः आणून देईन. त्यानंतर कंसाने त्यांना कारागृहात कैद केले. त्यानंतर क देवकी आणि वासुदेव यांना अपत्य झाली. एकापाठोपाठ सात अपत्य झाली, पण कंसाने एक एक करून निर्दयपणे ती सर्व ठार मारली. त्यामुळे देवकी आणि वासुदेव असहाय्य होते, पण त्यांची त्यांनी प्रभूच्या इच्छेवर विश्वास ठेवला. त्यानंतर जन्म झाला आठव्या अपत्याचा आणि मग ती रात्र आली, म्हणजेच भाद्रपद कृष्ण अष्टमी. आकाश ढगा ढगांनी भरलेले, विगन विजांचा कडकडाट, पावसाचा प्रचंड मारा. कारागृहाच्या भीतीवर विजांचा प्रकाश पडत होता. मध्यरात्री देवकीच्या गर्भातून श्रीकृष्णाचा जन्म झाला. तेव्हा कारागृहातील सर्व दरवाजे आपोआप उघडले. रक्षक गाढ झोपेत होते. वसुदेवाने बालकृष्णाला एका टोपलीत ठेवले. डोक्यावर साप शेषनाग पसरला होता. गोकुळ त्यानंतर वसुदेवाने यमुना नदी पार करण्यासाठी पावलं टाकली. यमुना पाण्याने भरून वाहत होती, पण जिथे वासुदेव पाव ठेवत तिथे ते पाणी खाली जात होते. गोकुळात पोचल्यावर त्याने नंदगोप आणि यशोदा यांच्या घरी प्रवेश केला. तेथे यशोदेने कन्येला जन्म दिला होता. वसुदेवाने कन्येला घेतले आणि बाळ बाळकृष्णाला पाण्या पाळण्यात ठेवले आणि तो पुन्हा कारागृहात परत आला.
सकाळी कंसाने त्या कन्येला मारण्यासाठी हातात घेतले, पण ती त्याच्या हातातून सुटून आकाशात गेली आणि दुर्गादेवीचे रूप धारण केले. अरे मूर्ख कंस, तुला मारणारा आधी जन्माला आला आहे आणि आता तो तुझ्या हाताबाहेर गेला आहे. आणि गोकुळात कान्हाच्या लहान लीलांनी साऱ्या गावाला मोहित केले. माखन चोरी, गोपिकांना छेडणे, गोपाळांसोबत खेळणे. पुढे कृष्णाने कंसाचा वध करून धर्माची स्थापना केली. आता आपण बघूया श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा विधी. जन्माष्टमीची पूजा विधी आपण संध्याकाळपासून सुरू होते. त्याआधी तुम्हाला घर स्वच्छ करायचे आहेत आणि सुंदर फुलांनी सजवायचे आहेत आणि बाळगोपाळसाठी पाळणा तयार करायचा आहे, तो आकर्षकरित्या सजवायचा आहे. तुम्ही चांदीचा पाळणा पण सजवू शकता, पितळेचे किंवा पिठाचा पाळणा. त्यात लहान श्रीकृष्णाची मूर्ती ठेवणे ठेवायची आहे. श्रीकृष्णासाठी पोशाख, दागिने तुम्ही ठेवू शकता, त्यांना घालू शकता. पूजा साहित्य तुम्हाला एकत्रित करायचे आहेत. त्यामध्ये तुळशीपत्र, पंचामृत, फुले, बासरी, माखन, गोडधोड पदार्थ. तर चला तर बघूया पूजा करण्याची पद्धत. रात्री बारा वाजता श्रीकृष्णाला पंचामृत स्नान घालणे. त्यानंतर श्रीकृष्ण भगवानला वस्त्रे, नवीन वस्त्रे घालायचे. त्यानंतर अलंकार घालायचे. त्यांना तुलसीपत्र अर्पण करावे. माखन, गोडधोड नैवेद्य ठेवणे. श्रीकृष्ण भगवानची आरती करायची. त्यानंतर भक्तिभावाने त्यांची गाणी गायची आणि त्यानंतर कुटुंबातील प्रत्येकाने बाळकृष्णाचा पाळणा झुलवावा. आणि श्रीकृष्ण पूजेत विशेष विशेष मंत्राचं म्हणा महत्त्व आहे. पहिला मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. या मंत्राचा जाप मोक्ष आणि शांती प्राप्तीसाठी केला जातो. या मंत्राचा जाप तुम्हाला यावेळी करायचा आहे. त्यानंतर दुसरा मंत्र मंत्र म्हणजे क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. हा मंत्र विशेषतः प्रेम, ऐश्वर्य आणि सौख्यासाठी वापरला जातो. या मंत्राचा पण तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तिसरा मंत्र हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा संकटाचा नाश करण्यासाठी मंत्र आहे.
यानंतर आपण जन्माष्टमीचा एक खास गुप्त उपाय बघूया. यावर्षी जन्माष्टमीला एक खास योग आहे. मध्यरात्री श्रीकृष्णाला पाच तुलसीपत्रावर गोड दही अर्पण करा. अर्पण करताना मनात म्हणा, हे वासुदेव, माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदो. अर्पणानंतर तो प्रसाद कुटुंबाने मिळून घ्यावा आणि ही कृती तुमच्या जीवनात कान्हाची कृपा कायम ठेवेल. तसेच तुम्हाला श्रीकृष्ण मूर्तीची सजावट अत्यंत आकर्षक करायची आहे. पिव रात्री बारा वाजता शंखनाद, घंटानाद आणि लाडू गोपालाची लड्डू गोपालची आरती करायची आहे. आणि या दिवशी अच्युताय नमः हा या पण मंत्राचा जप करायचा आहे. स्थैर्य व मानसिक शांततेसाठी मंत्र जपताना फक्त शब्द नाही तर भावनेने उच्चार केला की त्यांची स्पंदने घरभर सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तसेच रात्री बारा वाजता तुळशीच्या कुंडीत दिवा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. लड्डू गोपालला म्हणजे श्रीकृष्ण भगवानला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य द्या. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी वाढते. मुलांच्या आरोग्यासाठी बाळकृष्णाच्या पायाशी पिवळ्या फुलांचा हा हार अर्पण करा. हे उपाय साधे आहेत पण परिणाम चमत्कारिक आहे. ते जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीचे पान अर्पण केल्याने आरोग्य व समृद्धी मिळते. लहान मुलांना माखन वाटल्याने आनंद वाढतो. पिवळे वस्त्र दान केल्याने धनलाभ होतो. श्रीकृष्ण नाव नाव जप केल्याने मनशांती मिळते. गायदान किंवा गोसेवा केल्याने पाप शालन होते. Krishn भक्तांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी हा फक्त सण नाही, तो आपल्या आयुष्यातील अंधार दूर करणारी एक रात्र आहे. या वर्षीचा हा पवित्र दिवस विसरू नका, कारण अशा योगाचा पुनरागमन होण्यासाठी अनेक वर्ष लागू शकतात. तुम्ही आज जे काही ऐकलं ते घराघरापर्यंत पोचवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशा भक्तिपूर्ण गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्रीकृष्ण भगवानची कृपा तुमच्या जीवनात सदैव राहो. जय श्रीकृष्ण. तसेच या जन्माष्टमीला फक्त पूजा नाही तर भक्तीची खरी अनुभूती घ्या. देव कृष्ण भगवान फक्त मंदिरात नाही तर आपल्या हृदयात असतो. जर ही कथा, पूजाविधी आणि उपाय तुमच्या मनाला भा भावला तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवार, मैत्रिणीला नक्की शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीकृष्ण लिहा, जेणेकरून या पवित्र दिवशी श्रीकृष्ण भगवानचा आशीर्वाद सर्वांवर राहील.